सोलापुरात काल रात्री नाल्याच्या प्रवाहात वाहून गेलेल्या रिक्षाचालकाचा शोध अजूनही लागलेला नाही. प्रशासनाकडून बचाव कार्य पुन्हा सुरू करण्यात आले आहे. तर खासदार प्रणिती शिंदे यांनी घटनास्थळी भेट देऊन संबंधित अधिकाऱ्यांवर ताशेरे ओढले आहेत.
सोलापूरमध्ये काल रात्री नाल्याच्या प्रवाहात वाहून गेलेले रिक्षाचालक सतीश शिंदे यांचा शोध आज दुसऱ्या दिवशीही सुरूच आहे. रात्री उशीर झाल्याने थांबवण्यात आलेले शोधकार्य सकाळी पुन्हा सुरू करण्यात आले. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाचे जवान बोटींच्या सहाय्याने नाल्यात शोध घेत आहेत. मात्र पाण्याचा प्रवाह जास्त असल्याने बचाव कार्यात अडचणी येत आहेत. दरम्यान काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. त्यांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना आणि कंत्राटदारांना फोनवरून जाब विचारला. या रस्त्यावर काम सुरू असताना बॅरिकेटिंग का करण्यात आले नाही, असा थेट सवाल त्यांनी उपस्थित केला. तसेच या घटनेला जे दोषी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणीही त्यांनी केली. या घटनेमुळे प्रशासनाच्या कामावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून सतीश शिंदे यांचा शोध लागण्याची कुटुंबीय आतुरतेने वाट पाहत आहेत.
तर हे NHAIचे जे मेन आहेत ते माझ्या बरोबर आहेत फोनवर आणि तुम्ही आहात. तुम्हाला माहिती आहे ही घटना घडली ते काल रात्री? मग इथे बॅरिकेडिंग का नव्हतं केलं? कोणत्या पद्धतीचं बॅरिकेडिंग केलेलं आणि कोणाला दिसेल असं बॅरिकेडिंग केलेलं का अदृश्य बॅरिकेडिंग?
माझ्याकडे व्हिडिओ आहेत रात्रीची.
नाही हो, सगळे पब्लिक आहे इथं, हजार एक लोक आहेत,
खोटं बोलाल. माझ्याकडे व्हिडिओ आहेत रात्रीची.
मी आता स्वतः इथे आहे.
बॅरिकेड नाही आहेत.
बॅरिकेडिंग काहीच नाहीये. काल रात्री रिक्षावाला डायरेक्ट त्या नाल्यात गेला, आतापर्यंत कोणी सापडलं नाहीये.
आज मारल्यात पत्रे, आता मारल्यात
अहो, काल रात्रीची घटना आहे, पत्रे आज मारलेत तुम्ही.
आता मारलीत. रात्रीची व्हिडिओ आहेत माझ्याकडे.
दुपारी.
बॅरिकेड
महापालिकेने मारलं पाहिजे. नाही, ते पण आज महापालिकेने मारलं बॅरिकेडिंग, त्यांनी नाही मारलं.
नेशनल हाईवे वाले आप समझ रहे हैं?
नाही केलं त्यांनी.
यहाँ पे कोई बैरिकेडिंग नहीं था, उसके वजह से शायद आज एक है, कल शाम को, आज तक नहीं मिल रहा है. इधर बहुत बवाल हुआ है सुबह से और ये इसके लिए हुआ है क्योंकि यहाँ पे जो बैरिकेडिंग लगनी चाहिए थी वो नहीं लग गई है. 2 दिन से खुला पड़ा हुआ है और इसीलिए वो रिक्शा वाला डायरेक्ट जो नाला बह रहा है उसमें गया है. आपको, मुझे शौक लग रहा है कि आपको इसके बारे में पता नहीं है.
सर, आपको किसने बोला नहीं है?
सुबह से किसी का नहीं फोन आया आपको?
कामगार इथे राहते त्यांचे.
एक सेकंड, एक सेकंड, कुठे कॉन्ट्रॅक्टर?